नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. लिलाव सकाळचा आहे, दहा वाजेचा टायमिंग आहे. आवक तीन हारी. चला तर बघूया आजचे बाजारभाव दररोजच्या प्रमाणे. वार मंगळवार. गोल्ड आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियम गोल्ड आहेत, रिक्षामधला माल मित्रांनो. दादा कांदे का भाव गेले?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंचावन्न रुपये. कुठला कांदा?
लोकल.
लोकल वायजा आपलं गोदेगाव. अकराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता.
कुठे तुम्ही?
ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, चोपडा कांदा, चोपडा आहेत, चोपडा कांदा डागीमध्ये. दादा चोपडे कांदे का भाव गेले आपले? काय भाव गेले? साडेचारशे. साडेचारशे रुपये गेलेला आहे चोपडा कांदा डागी. मीडियम गोल्ड आहेत.
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले मीडियम गोल्टा, एक हजार पंचावन्न रुपये. गोल्टी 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 बघू शकता. गोल्टी का भाव गेली?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी. नऊशे ऐंशी रुपये गेली गोल्टी. बिस्किट कलरमध्ये medium gold, biscuit colour, biscuit कलरमध्ये. हे का भाव गेला दादा? अकराशे. अकराशे रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा, क्वालिटी बघू शकता. का भाव गेला दादा?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर रुपये. कुठला कांदा? भिंगी बोरसर. एक हजार पंच्याहत्तर रुपये गेले. कलरमध्ये मीडियम गोल्डा, क्वालिटी बघू शकता मालाची, चमक आहे मालाला. मीडियम गोल्डा कलरमध्ये चमक आहे. हे का भाव गेले?
अकराशे अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर.
शहात्तर.
शहात्तर. अकराशे शहात्तर रुपये गेलेले मित्रांनो. कुठला कांदा?
कांदा वैजापूर मस्की.
वैजापूर मस्की. अकराशे शहात्तर रुपये. बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय याचं होतं, अं, येलोरा.
येलोरा. येलोराचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्डा, बिस्किट कलर. हे का भाव गेले?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठला कांदा?
वीरगाव.
वीरगाव. एक हजार चाळीस रुपये गेले मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत, एक हजार चाळीस रुपये. बिस्किट कलरमध्ये ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. गोल्टा माल आहेत, मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल. दादा कांदे का भाव गेले? एक हजार एकाहत्तर. एक हजार एकाहत्तर रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. एक हजार एकाहत्तर रुपये. कलरमध्ये गोल्टा माल, ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो.
गोल्टा माल आहे, कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. काका कांदे का भाव गेले?
अकराशे चौसष्ट.
अकराशे चौसष्ट. कुठला कांदा?
इथला.
इथलं तिळवणी. अकराशे चौसष्ट रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न ते साठ साईज आहे. समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची, समक आहे. दादा कांदे का भाव गेले?
अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस. अकराशे पंचवीस रुपये गेले. का भाव गेले?
नऊशे अठ्ठावन्न.
नऊशे अठ्ठावन्न रुपये. डागी डागी चोपडा माल नऊशे अठ्ठावन्न रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. क्वालिटी बघू शकता मालाची, नऊशे अठ्ठावन्न रुपये. टोकन द्या ना. नऊशे अठ्ठावन्न रुपये. मीडियम गोल्ड आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. हे का भाव गेले? अकराशे एक. अकराशे एक रुपये गेला. कुठला कांदा कुठला आहे? बग्गाव. अकराशे एक रुपये गेलेला आहे. साठ ते पासष्ट साईज आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव गेले कांदे?
रामदास बाबराव नायकवाडी.
बर, भाव काय गेले?
अकराशे अठ्ठावन्न.
अकराशे अठ्ठावन्न. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो. अकराशे अठ्ठावन्न. अकराशे अठ्ठावन्न रुपये गेले. टोकन द्या ना. अकराशे अठ्ठावन्न रुपये.
हिशोबाने कमी केला बरं.
मॅडम गोल्ड आहे, गोल्ड आहे, मीडियम गोल्ड, एक साईज माल आहे कलरमध्ये. छोटा ते मधला माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कांदे आपले काय भाव गेले?
हा. अकरा पासष्ट.
अकराशे पासष्ट. कुठला कांदा कुठला आहे?
आपेगाव.
आप्पेगाव. अकराशे पासष्ट रुपये गेलेला आहे. एक साईज माल आहे गोल्टा, मीडियम गोल्टा. टोकन द्या ना भावपट्टी. अकराशे पासष्ट रुपये. अकराशे पासष्ट रुपये गेलेले आहेत. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. पंचावन्न ते पासष्ट साईज बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले कांदे?
अकराशे दोन रुपये.
अकराशे दोन रुपये. कुठला कांदा? उक्कडगाव. अकराशे दोन रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. अकराशे दोन रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल पासष्ट ते सत्तर साईजमध्ये, पासष्ट ते सत्तर साईज. कुठे गेले दादा? शेतकरी दादा नाही घेत. दादा कांदे का भाव गेले?
बाराशे चाळीस रुपये.
बाराशे चाळीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो बाराशे चाळीस रुपये गेलेला आहे. कुठला कांदा कुठला आहे?
आप्पेगाव.
आप्पेगाव. बियाणं कोणतं आहे?
Royal pink Panchganga.
Royal pink पंचगंगाचं बियाणं आहे.
बाराशे चाळीस रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता.
एकरी एकरी अडीचशे रुपये, अडीचशे क्विंटल कांदे निघलेले.
एकरी अडीचशे क्विंटल कांदे निघाले.
अडीचशे क्विंटल. यावर्षी तीनशे काढणार आता.
तीनशे काढायचे अंदाज.
हा, खराब काही नाही अजून, नॉर्मल आहे.
आणि खराब वगैरे काही?
असं खराब होतंय फक्त, हे हा प्रॉब्लेम होतोय फक्त, बाकी काही नाही जास्त. हे
ठीक आहे दादा, भावपट्टी दाखवा ना. अकरा बाराशे चाळीस रुपये गेलं शिरसगाव कांदा मार्केट, बाराशे चाळीस रुपये.
घ्या.
काळे मामा. दादा, नाव काय म्हटले?
मुकुंदा रूम मुजाडे.
भुजडे. भुजडे पाटील आहे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. क्वालिटी बघू शकता मालाची. साठ ते पासष्ट साईज आहेत. कलरमध्ये कलर आहेत, चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले?
बाराशे आठ रुपये.
बाराशे आठ रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूर. बाराशे आठ रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे. बाराशे आठ रुपये गेलो. क्वालिटी बघू शकता मालाची. बाराशे आठ रुपये. शिरसगाव कांदा मार्केट. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. बिस्किट कलरमध्ये गोल्टा मिक्स आहे. का भाव गेले?
साडेदहाशे.
साडेदहाशे, हजार पन्नास रुपये. हजार पन्नास गेलेलं आहे मित्रांनो. हजार पन्नास बिस्किट कलरमध्ये. एक हजार अठ्ठेचाळीस रुपये. ठीक आहे. मीडियम गोल्ड आहेत. मीडियम गोल्ड गोल्टी मिक्स आहे. हे का भाव गेले दादा? भाव का गेले?
हजार पन्नास.
हजार हजार पंच्याण्णव.
हजार पंच्याण्णव.
कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. हजार पंच्याण्णव रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव रुपये. छोटा हत्ती छोटा हत्तीमधला माल मित्रांनो. एक साईज माल आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे, मीडियम गोल्टा. काय भाव गेले? अकराशे नव्वद. अकराशे नव्वद रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. अकराशे नव्वद रुपये गेलं. एक साईज माल आहेत. मीडियम गोल्टा, अकराशे नव्वद रुपये.
पत्रकार.
ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो. ट्रॅक्टरमधला कलर आहेत. क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ट आहेत कलरमध्ये. ट्रॅक्टरमधला माल. ह्यो काय भाव गेल कांदे काढून?
अकरा पंचावन्न.
अकराशे पंच्याण्णव. कुठला कांदा? कासली. अकराशे पंच्याण्णव रुपये गेले. बियाणं कोणतं? येलो राजा. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो. कलरमध्ये पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
अकरा अठ्ठेचाळीस.
अकराशे अठ्ठेचाळीस. कुठला कांदा कुठला आहे?
आपले.
आपेगाव. अकराशे अठ्ठेचाळीस रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. अकराशे अठ्ठेचाळीस रुपये.
हा रामभाऊ दाखव, हे बारा गेले.
अकराशे अठ्ठेचाळीस रुपये गेलेले आहेत.
ए रामभाऊ.
बियाणं कोणतं आहे? नाही.
बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्टा, बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले?
अकराशे.
अकराशे.
हा.
अकराशे रुपये गेलेले आहेत.
बेलगावचे कांदे.
बेलगाव.
हो.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले? अकराशे सदुसष्ट. अकराशे सदुसष्ट रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला आहे अण्णा? उक्कडगाव. बियाणं कोणतं आहे? घरचाच आहे का? अकराशे सदुसष्ट, अकराशे सदुसष्ट रुपये गेलेला आहे.
तुम्ही बनवले काय रील? तुम्ही बनवले?
बिस्किट कलरमध्ये मॅडम गोल्डा डबल पत्तीमध्ये ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मला. दादा, कांदे का भाव झाले? अकराशे. अकराशेच. अकराशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे.
घ्या आता ते पण करा भाऊची.
पंचावन्न ते पासष्ट साईज आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव झाले? भाव का झाले?
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट. कुठला कांदा? चांडगाव. अकराशे एकसष्ट रुपये गेलेला आहे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
यांना घरगुती.
घरगुती बियाणं आहे. नाव काय म्हटलंय? नाव नाव गायकवाड.
कधीच जायचं.
गायकवाड पाटील आहेत, सांडगावून आलेत. अकराशे अकराशे एकसष्ट, अकराशे एकसष्ट रुपये गेलं. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते साठ साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. का बदल कांदे?
अकराशे एक रुपये.
अकराशे एक. कुठला कांदा? चांडगाव. अकराशे एक रुपये गेलेला आहे. अकराशे एक. का बघेल कांदे काका?
हे काय सांगितलं नाही.
अकराशे अडुसष्ट.
अडुसष्ट.
मिडियम गोल्ड आहेत. अकराशे अडुसष्ट रुपये गेले होते. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. अकराशे अडुसष्ट. कांदा कुठला आहे?
चांडगाव.
चांडगाव. अकराशे अडुसष्ट रुपये. बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्डा बिस्किट कलर.
अकराशे पंचवीस रुपये गेले.
अकराशे पंचवीस रुपये. अकराशे पंचवीस रुपये गेलेले आहेत. अकराशे पंचवीस. क्वालिटी बघू शकता. कलरमध्ये मिडियम गोल्डा कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले?
हे अकराशे सहासष्ट.
अकराशे सहासष्ट रुपये. कुठला कांदा?
चांडगाव.
सांडगाव, नांदगाव. अकराशे सहासष्ट रुपये गेलेला आहे. भावपट्टी दाखवा दुकान. अकराशे सहासष्ट रुपये गेलेला आहे. अकराशे सहासष्ट. कलरमध्ये ग्वाल्टा माल, क्वालिटी बघू शकता. काय बघेल कांदे काका?
बारा बावीस.
बाराशे बावीस. कुठला कांदा?
कासली.
कासली. बाराशे बावीस रुपये गेला मित्रांनो. कलरमध्ये चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता.
बाराशे बावीस रुपये. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा, क्वालिटी बघू शकता मालाची बिस्किट कलरमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
कांदे गेले एक हजार बेचाळीस.
एक हजार बेचाळीस रुपये. कुठला कांदा?
कांदा भग्गाव.
भग्गाव. एक हजार बेचाळीस रुपये गेले. पावपट्टी द्या.
सईमाया.
एक हजार बेचाळीस रुपये. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो. कलरमध्ये गोल्टी बघू शकता, कलर आहेत गोल्टी. हे का भाव गेली गोल्टी?
अकराशे.
भाव बघून सांगा.
हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव रुपये गेलेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता बा गोल्टीची. कुठली गोल्टी? किरतपूर. नाव काय म्हटले?
देवीदास मोठे.
मोठे मोठे पाटील आहे, किरतपूरहून आले दादा. एक हजार नव्याण्णव रुपये गेले. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, चमक आहे मालाला. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. दादा, कांदे का भाव गेले? साडे अकरा. कुठला कांदा?
नादी.
नादी विरगाव. साडे अकराशे रुपये गेलेले आहेत. साडे अकराशे.
काही मी येतो असे.
अकराशे सत्तावन्न रुपये गेलेले आहेत. अकराशे सत्तावन्न रुपये. गोल्टी मिक्स आहे गोल्ट्यामध्ये, मिडियम गोल्ट्यामध्ये गोल्टी मिक्स आहे. दादा, कांदे का भाव गेले?
अकराशे गेले.
अकराशे. अकराशे रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. अकराशे रुपये. कलर आहे, डबल पत्ती माल आहेत. सोपडा माल आहेत, सोपडा डागी. का भाव गेले? तीनशे पंचेचाळीस. गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता.
हे घ्या.
दादा, गोल्टी का भाव झाली?
सातशे एकाहत्तर गेले.
सातशे एकाहत्तर रुपये. भावपट्टी दाखवा.
अं, चांगली गेली आज बरं का गोल्टी.
सातशे एकाहत्तर रुपये. कस करायला गोल्टी?
नाही, गोल्टी चांगली गेली.
चांगली गेली का? सातशे एकाहत्तर रुपये गेलेली गोल्टी. गोल्टी बघू शकता.